thank you अहमदनगर रिहॅब सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त जनरल फिटनेस अँड स्पोर्ट या विषयावर मुंबईच्या नानावटी रुग्णालयाचे फिजिओथेरपिस्ट विभाग प्रमुख आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अली इराणी यांच्या सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते या सेमिनारचे उद्घाटन डॉक्टर अली इराणी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संपन्न झाले या प्रसंगी नोबलचे संचालक डॉक्टर बाबूसाहेब कांडेकर डॉक्टर अमोल कासवा डॉक्टर व्ही एन देशपांडे डॉक्टर किशन गोपाल राजपूत नोबलचे चे सीईओ विजय निकम डॉक्टर राहुल पंडित राहुल हिरे आदी उपस्थित होते डॉक्टर अली इराणी यांनी जनरल फिटनेस आणि स्पोर्ट्स दुखापत या सेमिनार मध्ये मार्गदर्शन केले रोजच्या आयुष्यात व्यायाम करताना पाळायचे नियम सवयी बदलत्या जीवनशैलीबद्दल सविस्तर भाष्य केले रोजच्या जीवनात गोष्टी पाळून फिटनेस कसा मिळू शकतो याबाबत योग्य मार्गदर्शन आणि सल्ला दिला त्यांनी विविध व्यवसायासाठी गरजेचे असणारे डाएट बेसिक व्यायाम देखील यावेळी समजावून सांगितले फिजिओथेरपीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध मॅन्युप्युलेशन टेक्निकल्स शिकवल्या

काम पे वापस आ सके स्ट्रोक इंजरी इंजुरी पर फ्रैक्चर के बाद के बाद जो ब्लड होते हैं परिवार के और जो अपने होते हैं वो सिर्फ इफेक्ट नहीं होते उनका पूरा परिवार इफेक्ट होता है तो ऐसे लोगों को जब हम ठीक करते हैं जब हम उनकी पेशेंट की सीढ़ी से काम करने वाले बंदे के रूप में जब लेके आते हैं तो परिवार से ज्यादा खुशी हमें होती है ऐसा हमें लेता है दस साल पहले ये एक सपना देखा था इसको जो साकार किया है के सर तो सर और ने इसके लिए अदा करना चाहता हूँ हर प्रोफेशन के आइडल्स होते हैं वैसे ही जैसे हमारे डॉक्टर अली रानी सर हैं उन्होंने हमारा आमंत्रण स्वीकार करके यहाँ पे आए हमें इस बात की बहुत खुशी है जब मैंने स्टार्टिंग में सर को बताया कि सर आ रहे हैं सर को भरोसा नहीं था बट वो इतने बड़े होने के बाद नहीं थैंक यू धन्यवाद की आज या पहिल्या वर्गानिमित्त आपल्याला नगरकरांना एक चीफ गेस्ट म्हणून आपल्या इंडियन टीमचे फिओथेरपिस्ट म्हणून आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट नानावट हॉस्पिटल फियोथेरपी सेंटर हे प्रमुख आज आपल्याला डॉक्टर अली इराणी म्हणून <toys> ते भेटले आहे त्यामुळं सर्वांनी त्यांचं काळच्या केंद्रामध्ये आपण स्वागत करतो आता तुम्हाला डॉक्टर गोपाळ यांनी गेल्या एक वर्षामध्ये अहमदनगर देऊ द्याला की सेंटरने कोणकोणते पेशंट्स कशा कसे ट्रीट केलेल्या रिझल्ट ठेवा याबद्दल माहिती दिली मित्रांनो डॉक्टरांचं काम असतं पेशंट ट्रीट करणं आज मला इथे सांगावं वाटतं की आमच्या सेंटरमध्ये दोन नीरो सर्जन्स आहेत न्यूरो सर्जन स्पाइन सर्जरी करतात ब्रेन सर्जरी करतात आफ्टर सर्जरी पेशंट ऑर्गेनिकली बरा होतो परंतु सर्वात महत्त्वाचा तो पुन्हा त्याच्या कामामध्ये जाऊ शकेल का जाऊ शकतो का हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते जर काम करायचं जर असेल तर तो पूर्ण पुन्हा ताकदी दिशी जर पहिल्या पदावरती त्याला जायचं जर असेल तर फिजिओथेरापी खूपच महत्त्वाचा काम त्याच्या आयुष्यामध्ये करत असते आपण बऱ्याच गोष्टी निग्लेक्ट करतो आफ्रेला फॉर्टी आफ्रेला फिफ्टी जॉईंट पेन सगळ्याला त्रास येतात स्पाईन त्रास देतो तरी सुद्धा आपण त्याच्यात निग्लेक्ट करतो आणि निग्लेक्ट केल्यानंतर त्याचा डिसीजमध्ये होतो म्हणतात ना इज बेटर फिवर तसंच पण आहे की ज्यावेळेस योग्य वेळेस योग्य जॉईंटला योग्य मसलला पुढची फिजोथेरपी करायची त्याचं योग्य तंत्रज्ञान तुमच्याकडे अवेलेबल जर असेल तर नक्कीच पुढचं डिसीज तुम्ही प्रिव्हेंट करू शकता आणि आज याच विषयावरती एक छोट्या छोट्या गोष्टी आत्ता साडेनऊ दहा वाजल्यापासून डॉक्टर इराणीकडून संवाद साधतो एकदम छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी आम्हाला घेतलेल्या आहेत की जे आपण आयुष्यामध्ये कधी इतकं त्याच्याकडे दुर्लक्ष करतो त्याचे लक्ष देत नाही पण त्या जर पाळल्या तर नक्कीच आपलं आयुष्य विदाऊट मेडिसिन चांगलं होऊ शकतं डॉक्टर अली इराणी खूप हे ग्रहस्थ म्हणून एक ह्युमन बींग म्हणून खूप चांगले आहे त्यांचा प्रदीर्घ अनुभू यामिओेरपी सेंटरमध्ये फिओथेरपीमध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष आहे ते नानावट वस्तूंमध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्षापासून फिराफेपार्टमेंट आहेत त्यांनी आपल्या देशाला नाईन्टीन एटी सेवन टू नाईन्टीन नाईन्टी सेवन नाईन्टी एटपर्यंत आपल्या इंडियन क्रिकेट टीमबरोबर त्यांनी जिओग्राफिस्ट म्हणून काम केलं आहे त्यांनी आपल्याच टीम मेकरला नाही परंतु बाकी देशाच्यासुद्धा ज्या क्रिकेटर्स आहेत त्यांनाही ऐन वेळेस लागलेली त्यांनी मत केली त्याच्यामुळे त्यांचे रिलेशन त्यांच्या सोबत खूप चांगले आहे आता जर त्यांनी सांगितलंय अजूनही मला त्यांच्याबद्दल एक गोष्ट शेअर करायची वाटते की त्यांनी सेलिब्रिटी किंवा लोकांना नॉट इंडिया पण बाकी देशातल्या सुद्धा I आय एम डॉक्टर अली from फ्रॉम नानावटी मॅक्स to थँक डॉक्टर Kishan गोपाल राजपूत from ahmednagar rehabilitation center i was in ahmednagar yesterday lovely clinic beautiful with all the latest equipment fantastic rehab center where a patient can be admitted also he has a backup of his partners with uh, two neurologists cardiologists orthopedic surgeon fully backed up clinic uh, whoever is in ahmednagar should definitely visit ahmednagar rehab center so once again i want to uh, thank Dr. Kishan Gopal Rajput for inviting me, and I wish you all the best. May God give you a healing hand. There were lovely physiotherapy students also, which were present, and it was nice meeting them. Good interaction, and look forward to come to Ahmednagar again. All the best for Ahmednagar Rehab Center, Ahmednagar, Maharashtra, India. Thank you. God bless you all thank <laughs> you